आई बाई, तू का रोज जाऊन म्हशीला डोकं घासते का वा? आ, काही बी काढल्या आणि किती बी काढल्या तरी मनभर हुवा तर डोक्यात नाही हायच आहे.
काय बाई ना, रोज मी तोयाजवळ असते, तोया तू माझ्या डोक्यात जात असतील मग.
म्हणजे मी का म्हैस आहे का? तू या बापाला जीव दे, तू तुया बापाला तुझ्या नाव सांगते, त्याला सांगते की तू मला म्हैस म्हणून राहिली.
काही सांगू नको, त्याला सर्व माहित आहे. त्याचे कपडे त्याला दिसले नाही की नाही ते तुला बरोबर आवाज देतात, ओ म्हसा माझे कपडे कुठे आहे, मग काय सांगते त्याले?
ओ झिंगरिया, ओ झिंगरिया, चाल ना, उशीर उराला शाळेत जायले. अरे मग या, आ, थांब थांब, शाळेत जायला ना तुम्हाला, थांब तर जेवण करू आला बाबू जेवण. आ, मग मी काय म्हणते, तुला भूक लागली असेल ना, आ, तू जेवायचा बाकी असेल ना? जेवण तर मी आलो, पण मला मस्त भाजीचा वास येऊ राहिला. याच्या घरी काहीतरी चांगली भाजी व्हायला आहे. मी सांगतो की मी जेवण नाही आलो, म्हणजे मला हे म्हणते की तू हात धुई आणि झिंगऱ्यासोबत जेवायला बस. आ, काकू, आ, म्हटलं मी जेवण नाही आलो, मला भूक बी लागेल आहे. आई बाई माय पोरग जेवण नाही आलं, भूक बी लागली म्हणते. आ, मग बाबू जाय ना ता घरून जेवण ये ना. काय कंजूसल्या वानाचे आहेत, मला वाटलं की हात धुई म्हणतील आणि झिंगऱ्यासंग जेव म्हणतील, हे तर म्हणून राहिले घरून जाऊन जेवण ये. आ, नाही नाही काकू, आ, मी काय करतो आता, मी घरी काही जात नाही, आता शाळेत मी जातो आणि ती खिचडी खातो. आई ते जर मंगे आला की नाही त्याला सांगू नको की मी जेवण करू आलो म्हणून, एवढं ढखाळच व्हायते तुला काय सांगू, ते डायरेक्ट येईन आणि माझ्या ताटात बशीन बरं. मी आले रोज बोलवाले बिनफालतू येतो, असं आहे का बाबू? बरं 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 बरं. अरे झिंगरिया, अरे मी आलो रे, मी सर ऐकलं, आता मी आलो बी आणि मी आता चाललो बी, तू ये मागून. अरे म- म- मंग्या, अरे थांब ना, अबे बा, मी आ- तू ये ना जेवायला ये ना. अरे मी जेवून राहिलो, ये ती तू हात धु ये जेवायला.
होतले का काय रे थांबला बे तू? चाल ना आता, चाल ना पटकनी. आधीच म्हटलं लय टाइम झाला आपल्याला.
अबे ले का केशा, बरं वाटते का ते? आपण पुढे जाऊन आपण रट्टे खा, आपल्या संगच्या पोट्याने बी रट्टे खाल्ले पाहिजे ना. उतर खाली, ते बाकीच्या लिहू दे, मग जाऊ आपण. ट्रॅक्टर हाय गड्या ती, ते पोट्टे येईपर्यंत आपण तिच्यावर बसू. का बे केशा, हा ट्रॅक्टर नाही नाही म्हणता चार पाच लाखाचा असेल ना बे?
अरे हा बंडू भाऊचा ट्रॅक्टर आहे, बंडू भाऊचा. अबे चार पाच लाखाचा नाही, जास्त असेल. टाली आहे, पंजी आहे, सर्वच आहे.
काय गोष्ट करतो, एवढं सर आहे का? मग मी काय म्हणतो, या लफाळ करायचा का आपण?
अरे बापा तुले आणि त्या भुऱ्याले हात जोडले कोपऱ्यापासून. अरे काही नाही रे बुवा. मी काय म्हणतो, मुका बस ना बापा, लपाळ करायच्या गोष्टी नको करू ना. ते मागचा व्हिडिओ पाहिला नाही का तो? त्या चिल्ल्या बुड्या कोंबड्याचा किती अंगात आलतं, रट्टे घ्यायला ना बाबू, बस कर ना आता.
अबे मी मजाक करू राहिलो तो, एवढा मोठा ट्रॅक्टर मी खांद्या उचलून नेणार आहो का? अबे लेका मी मजाक करू राहिलो ना, तू लेका कोणत्याही गोष्टी का नाही सिरियस घेतो. तुम्हाला सांगून ठेवतो, त्या झिंगऱ्याच्या ठिकाणी मला पाठवायचं नाही रे बुवा, याच्यानंतर मी जाणार नाही, सांगू राहिलो पहिलेच.
तू या बापाच्या घरी आलो पुस्तक घेऊन मी अभ्यास आले. अबे झांबल तोंडिया, तूच म्हणला ना मी जाऊन त्याला बोलून आणतो आणि तुला जायचं असते, आता कोण म्हणून राहिला?
अच्छा मायाबीन, अरे लेका मॅच म्हणलं होतं, पण यानंतर मी त्याच्या घरी अजिबात जाणार नाही. अबे लेका मी त्याच्या घरी गेलो, त्याची माय मला काय म्हणते म्हणते माहिती आहे का, बाबू आणि तुला जेवायचं असेल ना तू जेवण नसेल आला ना. अबे लेका भाजीचा एवढा मस्त वास आला, मला वाटलं त्याच्या घरचे म्हणतील की बाबू हात धुई आणि जेवायला बस. त्याची माय मला काय म्हणते माहिती आहे का, बाबू जायतो घरी आणि तू जेवून ये. आणि तो काय म्हणते माहिती आहे का झिंगऱ्या, आई तो मंगे आला की नाही त्याला सांगू नको मी जेवायला बसलो म्हणून, एवढं ढकायला म्हणे ते की डायरेक्ट येईन आणि माझ्या ताटात बसीन.
<laughs> जाय ना बाबू जाय ना, तुला जायचं होतं ना, घे ना दाबून चिगुई मग आता.
अबे चला बे चला, मी आलो. व गेंग्या चाल ना, किती टाइम लावत तुझ्या लेखाकानी क्लच प्लेटा बदलाच टाकतात. अबे तर बॅटरी नेहमी सदैव कधी लो राहते का बे? चाल ना पटकनी.
हे पाय भुऱ्या बाबू, तू माया कानी नांदी नको लागत जाऊ बरं, मला काही दिमाग नको खराब करत जाऊ. हे पाय एखाद दिवशी मला दिमाग सरकला की नाही मी तुला कानी बेजदा झोडपणार मग.
अबे हवले का? अबे तुम्हाला सांगायचं राहिलं, झोडप्याहून आठवलं, म्हटलं आपल्या नवीन गुरुजी राहिले झोडपे गुरुजी. अबे असे झोडपतात ते, हागे लोक झोडपतात हागे लोक. अबे लवकर चला, त्याले उशीर झालेला काही जमत नाही, बेज्जा मारतात म्हटलं ते.
अरे बाप भुऱ्या बाई डर रे, अबे तू काही पासून भ्या लागला.
अबे काय लेका मंग्या, थांबला नाही लेका तू, चालले आला इकडून इकडे. थांब्याचं असताना बे, मी पण थांब्याचं असताना लेका.
तू तर बेटा राहू दे, आता डबलच्या तर घरी येईन ना तर माया नाव मंग्याने म्हटलं. आता याच्या पुढे मी काहीच तुला बोलायला येणार नाही, तू एकटा जा एकटा, आमच्या संग मी नको येऊ तू.
असं करतात का लेका झिंगऱ्या? त्याला जेव खाऊ घालत असताना डायरेक्ट त्याच्या तोंडावर म्हणतो तू की तो डखायला खायला येईन. अबे लेका तो हाय ना, आपल्याला माहित आहे ना, तू या पोट दुखीन ना त्याला काही माही खाऊ घालत झाले का? अरे बापा मले कुठे माहित हा येणार होता म्हणून, हा येऊन बसला आणि मी बोललो, दोन्ही एकच झालं. जाऊ दे रे बा जाऊ दे, झाला गेला सोळा आणि शाळेत लवकर पळा. आपल्याला का उशीर झाला तर झोडपे सर आपल्याला बेजा झोडपतील. पटकनी चला बाबू, उशीर झालेला जमत नाही तर ती. अबे भुऱ्या टेन्शन नको घेऊ, माझी सायकल होय ना, चला सरे बसा, मी तुम्हाला सराले पाच मिनिटात शाळेत नेतो. ओ बा ते दंड्यावर मी काही बसणार नाही बरं, लय झटके बसतात, मागे कॅरियर बसतो मी. ओ नाजूक कोंबडी, अबे काय टिया तुला लय झटके बसतात बे, तुझ्यासाठी काय शिल्लक शीट लाव का आम्ही तिथं? काही नाही, चालशील तर चाल, नाही तर तू एक काम कर, तू सरकार टपावर पाय पायी ये, पायी पायी ये तू. अबे काय लेको सदैव कदय मीच काय बे, जाऊ दे बापा येतो मी, चला लवकर. बाबू झिंगऱ्या तू सांडला चालते, ते डब्बा नको सांडू म्हटलं, आईनं तिच्यातनी आमलेट दिलाय, पाळू नको डब्बा, बरोबर पकडजो.
हाव रे बुवा, माया काचा गोळ्या कानी त्या डब्यातनी म्या ठेवल्या, त्या जर सांडल्या ना बापू तर त्या फुटतीन, लक्षात ठेवजो, डब्बा पडू नको देऊ, तो पडला चालते. भुऱ्या कायले आणल्या बे काचा गोळ्या तो? हा त्या डब्बा बी माया दिसला का ठेवायले? तो दप्तर नव्हता का? अरे लेका सुट्टी झाली की नाही आपण सरे मिळून खेळू ना, त्यासाठी आणल्या म्या त्या. आणि त्या डब्या त्यासाठी ठेवल्या की दप्तरात त्या वाजल्या असत्या, डब्यातनी वाजल्या की रट्टे तू खाशील, मले काय घेऊन देणं, मी सरळ सांगेन मला नाही म्हणून त्या. भुरिया तुया बापाच्या घरावरचे कौले फेरले म्या, ते गोया पहिले काढ आणि तुझ्या दप्तरात ठेव, मी सायकल थांबू राहिलो. अरे राहू दे ना बापा रे, राहू दे ना, कसं तरी आपण ऍडजस्टमेंट केली बशाची. आता खाली उतरलो तर डबल सगळं म्हटलं बसायला की ना आपल्याला बराबर, सगळं बेंगून जाईन काम.
हाव रे लेका राहू दे, खाली उतरा डबल बसा ते काही मिळत नाही, मग डबल अशी ऍडजस्टमेंट होत नाही, राहू दे, नंतर पाहू आपण काय करायचं होतं.
टप्पर मारे हो, मला दंड्यावर बसवता तर बसवता, दप्तर माल्याजवळ, डब्बा माल्याजवळ, सर माल्याजवळ. आणि का रे विन्या, डब्बा लहानच घेतला तो, अजून मोठा नव्हता का इथं? होता रे लेका होता, पण मी विसरलो. जाऊ दे, पुढच्या बारीनं मोठा डबा आणतो, मग जास्त खिचडी बसीन तिच्यात. तिच्या माय बिन अजून केवढा मोठा आणतो बापा, याच्यातनी पुऱ्या गावाची खिचडी बसते ना.
अरे बापा बळबळ कमी करा ना रे बा, चला ना लवकर, मी दबलो ना ती.
चालूनच राहिला सायकल रे तू, आम्हाला थांब ना गेंगे.
अरे का रे, चार पाच जण अजून नव्हते का? सायकलवर कमीच आणलेले का? अजून चार पाच जण आणायचे असते ना.
अरे हवले का, टिल्ल्या बी राहिला, टिल्ल्याला तर आपण आणलंच नाही अजून, तो बंट्या तो बी नाही आणला. अ, पुढच्या बारच्यानं आणतो, पुढच्या बारच्यानं. या बारच्यान राहू द्या, या बारच्यानं आम्ही विसरलो, पुढच्या बारच्यान नक्की आणतो.
आता तर तुमचं नाव सांगाच लागते. काचाळा गोळ्या आणल्या का तुम्ही?
घ्या रे बापा, झाला ऑमलेट, सत्यानाश केला तो. फुटला ना अंड, झाला ना ऑमलेट, गेला ना वाया. अबे तिया बापाचा डब्बा खाल्ला म्या तीन खेप. झिंगऱ्या तुला सांगितलं तर म्या, तू सांडला पाहिजे, डब्बा नाही सांडला पाहिजे. अरे रे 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 रे, अरे पोट्ट्यो, काचाया गोळ्या फुटल्या रे, आता काय खेळायचं आपण? अबे झिंगऱ्या तू पडला चालला असताना त्या काचाया गोळ्या काय पडल्या, फुटल्या न ते आता.
कोंबडा बनसान तुम्ही, कोंबडा.
अरे काय डोसकं खाऊन राहिले काका, जा बरं, तुम्हाला आमचं नाव सांगायचं ना आत्ताच जा. अ, प- प- पोट्ट्यो, सॉरी लेका, अ, म- म्हटलं म्या बरोबर डब्बा पकडला होता, हे काका बोलले ना म्हणून खाली पडला तो, म- म- माई काही काही गलती नाही लेका. अरे उतरा ना रे, उतरा ना, तुम्ही बी लेका खाली उतरून ना राहिले, उतरा बरं सरे सरे, तो डब्बा बरोबर करा बरं.
का बे लेको, आपण पाच वर्षापासून एकाच वर्गात नाही आहो. आपल्याला काही वाटत बी नाही का? थोडीशी लाज बेज काहीच नाही आपल्याला. अबे त्याच्यात आपला काहीच फॉल्ट नाही, शाळेनं आपल्याला पास करायला पाहिजे. आता परीक्षेत आपण उत्तर लिहितो ते त्याले पटत नाही, त्याले आपण काय करा, त्याले पाहिजे त्याच्या मनाचं उत्तर आणि आपण लिहितो आपल्या मनाचं उत्तर. मग आता आपला काही फॉल्ट आहे का त्याच्यात? आपण उत्तर लिहितोच ना, ते चुकीचं असो का बरोबर असो ते लिहितोच की नाही. अबे हाव ना लेका, मागच्या वर्षी शेवटच्या पेपरला मी गाईड काढली आणि त्या गाईडीतला पाहून पाहून पुरे उत्तर लिहिले तरी मी नापास झालो. अबे कायट्या, कसा पास होशील तू, कसा पास होशील? तू या दिमागात का नाही ढबरोटी आहे, ढबरोटी आहे ते दिमागात. अबे लेका, शेवटचा पेपर होता इंग्रजीचा आणि तो गाईड आणली गणिताची, मग कस काय पास होशील तू? अबे काय गोष्ट करत, नागरिक शास्त्राचा पेपर नव्हता का तो? घ्या रे बापा, पेपर इंग्रजीचा, गाईड गणिताची, आणि म्हणून काय राहिला नागरिक शास्त्राचा पेपर नव्हता का तो?
अबे आपण सरेच म्हटलं दीडशे दीडशे सरे सरे नापास झालो. मुके बसा, गुरुजी येतील आता.
<laughs> काचा गोट्या फुटल्या रे पोट्ट्यो.
अबे खोट बाय का ना, असा लफाळात येतो लफाळात, तुला दाखवतो मी काचाय गोया, ये इकडे.
अ, नाही, अ, मी मी आधीच बरा, मले का नाही अंग सोडून ताप यायलाय, तर डॉक्टरनं मला आधीच बसा सांगितलं, हालत सांगितलं नाही जाग्याहून. पण मी काय म्हणतो गुरुजी, असं यायची काही गरज होती का? अशी लॉंग जम्प मारून बसायची काही गरज होती का? तुम्ही तसे बी आले असते तर चालले असते आम्हाला. आता फुटला ना, झाला ना ऑमलेट.
एका मिनिटाच्या आत तुम्ही दोघ जण उठून इकडे आले पाहिजे. तुम्ही जर इकडे नाही आले ना तर मग मी तिकडे येतो. ऐकू येऊ राहिले नाही का तुम्हाला? येता का येऊ तिकडे मी? हा आता बोला, काय म्हणून राहिले ते?
ते ते काही नाही, ते म्या डब्यात नाही का नाही ऑमलेट आणलं होतं, तर ते का नाही सांडलं, तर ते सांगू राहिले तुम्ही.
हो का, डब्यात आमलेट आणला का तो? आणि तू नांगरेल वावरातलं उलचक धसकट काय म्हणून राहिलता तू?
अ, मी मी ते का म- म- आम्ही का नाही मगा काचा गोळ्या खेळालतो, ते याच्या डब्यात मी त्या ठेवल्या होत्या, याचा ऑमलेट सांडलं, त्यासोबत माझ्या काचा गोळ्या सांडल्या तर त्या फुटल्या. केशा, आता या दोघाले का नाही पॅन्डीत पिळकी लोक झळकतात, तू पायच फक्त.
असं का, बरं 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 बरं. तरी एक काम करा ना तुम्ही, तुम्ही का नाही उठबशा काढा.
अ, म- मी काय म्हणतो गुरुजी, अ, उठबशाच्या ऐवजी कब्बशा चालतील का? मला कब्बशाचं चित्रंग चांगलं जमते, अ, काढू का ते?
हो का, चित्रंग चांगलं जमते का तुले? मले बी जमते बाबू, मले छडीचं चित्रंग का नाही एक नंबर जमते. तू या हातावर छडीचं चित्रंग काढू का मी?
या भुऱ्याच्याच हातावर काढा. मला चित्रंगची अजिबात आवड नाही, मला जमत बी नाही, कोणी काढलेलं मला त्यांनी आवडत बी नाही. आणि त्यापेक्षा मी एक काम करतो, मी मला जाग्यावर जाऊन बसतो. अन मी काय म्हणतो, जाऊ द्या ना एवढ्या बारच्यानं. म्या खरंच का नाही तुमची शपथ, याच्या डब्यात ना काचा गोळ्या ठेवल्या होत्या आणि याच्या डब्यात आमलेट होतं. आणि एवढ्या बारच्यानं जाऊ द्या, आम्हाला जाग्यावर बसू द्या.
हो का, अमाई शपथ का? ठीक आहे ठीक आहे, जाय मग, जा दोघे जा, बसा जाग्यावर. चला सांगा कोणा कोणाले पाळे पाठ आहे?
या वर्गात नाही फक्त मलेच पाठ आहे पाळे. हा आता असं म्हणलं म्या तर मला गुरुजी विचारणार नाही, बाकी सराला विचारतील.
हो का, तुले पाठ आहे का पाळे? अ, चाल मग म्हणून दाखव.
हा, मी का अ, म- ते एकाचा पाळा पुरा पाठ आहे मले, तो म्हणून दाखवू का?
काय एकाचाच का, मग बाकीचे?
बाकीचे का एकाचा पाळा पाठ आणि बाकीचे पाळे सपाट.
धसकटा, मी आलो तेव्हापासून तो लस तोंड चालू राहिलं का? बरं बरं बरं, तू एक काम कर, नमपाचे किती?
अरे बाबा, मी मी बोललो आणि माझ गळ्यातून पडलं, मला ते एक बी पाठ नाही. अ, न- नमा पाचशे का नमे पाचशे छप्पन.
शाब्बास रे शाब्बास, छप्पन आहे की नाही? तसं मी तुमच्या पुऱ्या वर्गाची माहिती काढली, पाच वर्षापासून एकाच वर्गात नाही आहे तुम्ही. आता मी तुम्हाला मास्तर आलो, तुम्हाला या वर्षी पास व्हास लागते.
काहून तुम्ही आम्हाला कॉप्या पुरवणार आहे का? अरे वा, जमली भट्टी, म्हणजे तुम्हीच आम्हाला पास करसान. एक काम करता बुवा, बरोबर कॉपी दे जा, नाही तर गणिताच्या पेपरला इंग्रजीची कॉपी, मग काय आम्ही नापास होऊ.
अबे डांबराच्या डब्या, तुले कॉप्या पाहिजे का? तुया पुठ्ठ्यावर अशी दंडुकी देईन, तू पेपर बी उभ्यान लिशीन, बसता बी येणार नाही तुले.
आ, न- नाही नाही, पण मी काय म्हणतो, मग काही तुम्ही आम्हाला पास करू शकत नाही. काहून की माहित आहे का, आमच्या दिमागात का नाही मेंदू नाही, ढबरोटी आहे ढबरोटी. तुम्ही किती बी शिकवलं तरी असं झुपकून डोक्याच्या वरून निघते ते.
इथं का तुम्ही फक्त खिचडी खायला येता का मग? यंदा तर तुम्हाला पास व्हास लागेन. उद्यापासून ज्यानं ज्यानं अभ्यास नाही केला त्यानं वर्गातनी पाय नाही ठेवायचा.
म्हणजे आमची पुरी खिचडी तुम्हीच खासान का? अ, ते काही नाही बापा, आम्ही काही येत नाही, पण आमची खिचडी का नाही आमच्या घरी पाठवून देत जा.
त्यापेक्षा एक काम करतो मी, खिचडी तो घरी शिजवतो, म्हणजे तुला आजपर्यंत यायचा त्रास नाही होणार, घरीच खात जाय तू.
चालते चालते, मग तर काही वांदा नाही, मग तर मग मी घरीच थांबतो.
आणि मग आमच्या घरी आम्ही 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 काय केलं, आमच्या घरी बी खिचडी पाहिजे, त्यासाठी तर आम्ही शाळेत येतो.
अरे बापा, मॅट व्हायची पाळी आहे. मागच्या मास्तरनं सांगितलं होतं की पोट्टेले अवकाली आहेत म्हणून, खरंच अवकाली आहे ते.
जाऊ द्या गुरुजी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही आतीच्याच जाईन खायले, काही कोणाच्या घरी जावं लागत नाही.
अरे बापा, डोसकं घ्यायचं काम आहे ती. अरे बाप रे बाप, काय अवकाली पोट्टे होय. जाऊ दे, पाच मिनिटं बाकी आहे पिरियड सुटायले, नोटीस सांगतो आणि चालला जातो इथून. अरे पोट्टे हो, आपल्या वर्गातली टिरीप चालली टिरीप.
जाऊ द्या ना मग, तुम्ही काय लोड घेऊ राहिले? जाते तर जाऊ द्या, आपला काही वर्ग बंद पडत नाही. आम्ही जे एवढे पोट्टे आहे की नाही, सरे पोट्टे रोज येऊ आम्ही. त्या टिरपिले म्हणा तुला जती जायचं तती जाय, आमचा काही वर्ग बंद नाही पडत.
हो हो गुरुजी, आपलं काही खेटर अडलं नाही. जाय म्हणा जाय, तुला जती जाय तती जाय म्हणा, तू या वाचून काही आलं नाही आमचं.
अरे कायच करावं या पोट्टेच. अरे बाप रे बाप, काय पोट्टे होते. अरे बापा, टिर ते म्हणजे सहल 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 चालली सहल.
गुरुजी काही लोड नका घेऊ, ते दोन ऍडमिशन कमी झाल्या तर काही फरक पडत नाही. त्या टिरपिले म्हणा तू बी जाय आणि त्या सहलले म्हणा तू बी जाय, काही घेणं देणं नाही आपल्याला. आम्ही ह्या, तुम्ही शिकवा आम्हाला.
अरे बापा, कसं सांगा या पोट्टेले. एक म्हणते टिरपिले जाऊ द्या लोड नका घेऊ, दुसरा म्हणते सहलले जाऊ द्या लोड नका घेऊ. अरे बाप रे बाप, जाऊ दे, यायले यायच्या भाषेत सांगा लागेल. अरे बापा, तुमच्या सऱ्याले हिंड्याला जायचं नाही का? हिंड्याला नेणार हिंड्याले म्हटलं फिरायला नेणार तुम्हाला, ते फिरायला न्यायचं आहे म्हणून तुम्हाला सांगा सांगितलं.
आ, फिरायले? आ मग तर काही बी येतो आम्ही. आ, कुठे जायचं आणि काही जायचं सांगा तुम्ही.
हा, तर तुमच्या सऱ्याले अभयारण्य पाहायला नेणार आहेत, तर त्यासाठी तीन तीनशे रुपये फी जमा करा.
अरे बाप रे बाप, त्या अभ्याले आणि रन्याला पायासाठी तीन तीनशे रुपये? अरे आम्ही नाही देत, आमच्या खळकू बी नाहीये, भुक्कळ आहो आम्ही. त्या दोघायले पायाले कोण पैसे देईन?
हा नाही बापा, आपण तर अजिबात नाही. अ, फिरायला कुठे नेऊ राहिले? त्या आभ्याला रन्याला पाहायले, आणि ते तसे शाळेत येत नाहीत, दिवसभर हिंडत राहतात. मी कालच भेटलो त्याले, त्या आभ्यान रन्या म्हणे आम्ही काही शाळेत येत नाही, तुम्ही तुमचे जा म्हणे.
अरे बापा, अरे म्याळ होईन रे मी. अरे अभ्या अ- अभयारण्य नाही ना रे, अभयारण्य, अभयारण्य म्हणजे जंगल, जंगल, जंगल फिरायला नेणार तुम्हाला जंगल.
हम्म जंगल पाहायला तीनशे रुपये काय लागतात? माझ्या घराच्या पाठीमागे आहे. मी रोज सकाळी उठून टमरेल घेऊन जातो परसाकडे, जाते ततीच जाऊन पाहून येईन मी. आपण काही देत नाही बुवा आणि आपण येत बी नाही.
अरे बाप रे बाप, खरंच हे पोट्टे पुरे मॅट वय. याय संग राहून मी बी पुरा मॅट होऊन जाईन. अ, मग मला एक सांगा, मग तुमच्यातलं कोणीच येणार नाही का?
हा, पाच वर्षापासून आमच्या घरचे फी बरोबर परेशान आहे. ते आता आम्हाला तीनशे काय तीनशे खळकू बी देणार नाही. एक काम करा, तुम्हीच जा, तुम्हीच पाहून या आणि फोटो काढून ये जा आणि आम्हाला येऊन दाखव जा, आम्ही त्यातच समाधान मानू.
अरे बापा, कायले कायले शिकवायला लागलो मी यायले. खरंच मॅट पोट्टे वय रे. याय संग मी राहून मी पुरा मॅट होऊन जाईन. अ, तुम्ही कोणी येत नाही ना? हा, ठीक आहे ठीक आहे, मी चाललो चाललो मी.
अरे बापरे, डबल फुटले वाटते. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा बरं पटापट लाईक करा, लय मोठं लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ कमेंट करा. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अशाच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.